आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
राष्ट्रीय सुरक्षा कवच भाऊ येतोय भेटीला कार्यक्रमास प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची उपस्थिती. रक्षाबंधन निमित्त राष्ट्रवादी सुरक्षा कवचची महिलांना भेट. राज्यात येत्या काही दिवसात विधानसभा निवडणुकांची घोषणा होणार असून सर्व पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेत्यांचे दौरेही वाढलेत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा मूर्तिजापूर दौरा येत्या एकोणीस ऑगस्ट रोजी पक्का झाला असून याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश संघटन सचिव सम्राट डोंगरदिवे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून मोठी जय्यत तयारी सुरू आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय नेत्यांचे दौरे मोठ्या प्रमाणात सुरू असून राजकीय पक्ष हा वेगवेगळ्या शक्कल लढवून आपल्या नेत्यांची सभा घेत आहे. येत्या एकोणीस ऑगस्ट रोजी अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे रक्षाबंधन निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश संघटन सचिव सम्राट डोंगरदिवे यांच्या वतीनं महिलांकरता आयोजित राष्ट्रवादी सुरक्षा कवच भाऊ येतोय भेटीला या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह माजी गृहमंत्री अनिल देशमुख, महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, जिल्हा परिषद सदस्या सुमनताई गावडे यांच्यासह अनेक नेत्यांची उपस्थिती असणार असून त्यांच्या या दौऱ्याची मूर्तिजापूर येथील जिल्हा परिषद हायस्कूल क्रीडांगण लाल शाळा छत्रपती शिवाजीनगर इथं जय्यत तयारी सुरू आहे. जयंत पाटील यांच्या सभेकरता उभारण्यात येत असलेल्या भव्य दिव्य मंडपाचे यावेळी रीतसर पूजन करून नारळ फोडण्यात आले. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या तेजस्वीताई बारबद्दे, प्रदेश संघटन सचिव सम्राट डोंगरदिवे, शहर अध्यक्ष रामभाऊ कोरडे, माजी उपनगराध्यक्ष सुनील पवार, प्रशांत वानखडे, निखिल ठाकरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आगामी एकोणीस तारखेला अ, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अ, प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील यांचं मूर्तिजापूर इथे आगमन होणार आहे. तुमचं काय पार्श्वभूमी असणार आहे?
एकोणवीस तारखेला राखी पौर्णिमेचा उत्सव आहे आणि भाऊ येतोय भेटीला हा कन्सेप्ट घेत आमचे सहकारी बंधू सम्राटदादा डोंगरदिवे यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आमच्या पक्षाचे प्रांताध्यक्ष माजी मंत्री जयंत पाटील साहेब आणि माजी मंत्री अनिलबाबू देशमुख दोघेही जण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सम्राटदादांच्या या संकल्पनेतून एक बहिणींसाठी भेट या दिवशी आयोजित केली आहे.
बहिणींना विमा काढून देण्याची मोठी भेट ते देतात. लाडकी बहीण ही जी योजना राज्यात राबवली जाते सरकारकडून, ही योजना बऱ्यापैकी फसवी आहे असं समोर येतं आणि या योजनेच्या समोर एकदम कॉन्क्रीट, एकदम ओरिजिनल असं बहिणींसाठी काहीतरी भेट देण्याचं नियोजन इथे सम्राटदादांनी केलेलं आहे. आम्ही पक्षातर्फे या त्यांच्या गोष्टीचं मनापासून कौतुक करतो आणि त्यांच्यासोबत आम्ही कायम आहोत. त्यांचे सहकारी म्हणून आम्ही कायम त्यांना सहकार्य करू अशी भावना इथे व्यक्त.
अ, लाडकी बहीण योजना ही जी शासनातर्फे सुरू करण्यात आलेली आहे, अ, बहुतांश ठिकाणी बोललं जात आहे की ही फक्त अ, विधानसभेपुरतीच आहे. काय सांगाल याच्यावर?
हो, ही बिलकुल विधानसभा दोन महिन्यानंतर ही योजना कुठे जाईल, कारण सरकारच्या तिजोरीत पैसा किती आहे हे अर्थमंत्र्यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे तो पैसा किती राहणार आहे, काय होणार आहे, किती फसवा आहे हे त्यांना माहिती आहे. बहिणींनी या आमिषाला बळी पडू नये असं मला वाटतं. बहिणींनी या पंधराशे रुपयाच्या आमिषाला बळी पडण्यापेक्षा भविष्यात आपल्या आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी जे काही योग्य आहे ते निर्णय घ्यावे. आणि महाराष्ट्रातल्या बहिणी सुज्ञ आहेत, महाराष्ट्रातल्या महिला फार सुज्ञ आहेत, त्या अशा फसव्या योजनांना कधी बळी पडणार नाही.